नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका ताईंचा स्वतःचा अनुभव आणि कोणत्याही प्रकारच्या स्वामी सेवेमध्ये नसताना सुद्धा त्यांना तो अनुभव आलेला आहे आणि त्या अनुभवाने त्यांना खरंच आश्चर्य वाटलं आहे. त्यांच्या घरातील लोकांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला होता आणि तोच अनुभव मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर तर त्या ताई मुंबईमध्ये राहत होत्या आपल्या दोन मुलींना घेऊन. त्यांचं छोटंसं कुटुंब होतं, परंतु त्या कोल्हापूरच्या असल्यामुळे सुट्टीमध्ये त्या मुलींना घेऊन कोल्हापूरला गेल्या मिस्टरांसोबत आणि तिथे त्यांना एक अनुभव आला आणि त्या कोणत्याही प्रकारच्या स्वामी सेवेमध्ये नाही आहेत किंवा स्वामींचा फोटो त्यांच्या घरामध्ये नसताना सुद्धा त्यांना हा तारक मंत्राचा अनुभव कसा काय आला हे आपण इथे पाहणार आहोत. तर त्या मुंबईमध्ये राहत असताना सुट्टीमध्ये त्यांच्या मिस्टरांसोबत त्या गावी कोल्हापूरला गेलेल्या होत्या. त्यांच्या दोन मुली, एक मोठी मुलगी आणि एक छोटी पाच ते सहा महिन्याचं बाळ, म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं कुटुंब होतं. आणि तिथे त्यांनी असंच काहीतरी कामामध्ये मग्न असताना आपल्या बाळाला बेडवरती ठेवलेलं होतं. बेड अतिशय उंच आहे त्यांचा आणि त्यांनी जर असं थोडंसं त्यांची नजर लवते न लवते थोड्याशा कामासाठी ते आतमध्ये दोन मिनटासाठी गेल्या आणि तेव्हा त्यांचं बाळ वरून खाली पडलं. म्हणजे एवढ्या उंचावरून त्यांचं बाळ खाली पडलेलं असताना सुद्धा त्या बाळाला कसल्याही पद्धतीची जखम झाली नाही किंवा ते बाळ जरासुद्धा रडलं नाही किंवा त्या बाळाला कसलंच काही लागलेलं नव्हतं. तर हा आश्चर्याचा धक्का त्यांनी जेव्हा व बघितलं बाहेर येऊन की बाळाला काय, म्हणजे बाळ असं वरती ठेवलेलं असताना खाली कसं काय आलं, त्यांनाच आश्चर्य वाटलं. त्यांच्या सासूबाई पण म्हणाल्या की असा चमत्कार कसा झाला की बाळ वरती होतं आणि ते खाली कसं काय पडलं आणि पडलं जरी असेल तर त्याला कसं काही लागलं नाही. यासाठी त्या बघत होते की काय म्हणजे कुठे लागले का, तरीसुद्धा त्या तपासून बघत होत्या, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीची बाळाला जखम झाली नव्हती किंवा कोणत्याही पद्धतीचा त्रास त्या बाळाला झालेला नव्हता. तर त्या बाळाला कशामुळे बाळ कशामुळे वाचलं याचा ते शोध घेत असताना त्यांचे सासऱ्यांना एक सवय होती की रोज ते सकाळी उठल्यानंतर तारकमंत्र लावत असे आणि ते बाळसुद्धा तारकमंत्र लावल्यानंतर हसत असते. पण तारकमंत्र म्हणजे काय किंवा स्वामी महाराज म्हणजे काय हे त्यांच्या कुटुंबाला कुणालाही माहीत नव्हतं, परंतु तारकमंत्र मात्र त्यांच्या घरामध्ये लावला जायचा आणि ते तारकमंत्र घरामध्ये सतत चालू असल्यामुळे कुठेतरी स्वामींच्या कृपेने तर ते बाळ वाचलेलं होतं आणि तारक मंत्राच्या चमत्कारामुळेच ते बाळ खाली पडलं, परंतु स्वामींनी त्याला फुलासारखं अलगद उचललं आणि त्याला काहीही होऊ दिलं नव्हतं. तर त्यामुळेच त्यांचे सासरे जेव्हा त्यांच्या सासऱ्यांना ही गोष्ट कळली की आपलं बाळ वरून खाली पडलेलं आहे आणि त्याला कसल्याही पद्धतीचं काहीच लागलं नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की खरंच तारकमंत्र लावल्यामुळे जर स्वामी आपल्याला तारत असतील तर खरंच आपल्याला स्वामींच्या नामामध्ये आणि स्वामींच्या तारक मंत्रामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीचा जर जीव जरी जात असेल तर तिथे आपल्या स्वामींचा तारकमंत्र हा उपयोगी पडत असतो. कारण त्या ताईंच्या घरामध्ये कधीही स्वामींची भक्ती केली जायची नाही किंवा त्यांच्या घरामध्ये स्वामींचं कोणतंही त्यांना माहीत नव्हतं, काही काय असतं काय नाही. तर तरीसुद्धा तारक मंत्राच्या प्रभावामुळे किंवा तारक मंत्राच्या सततच्या ऐकण्यामुळे त्या घरामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आलेली होती की ते बाळसुद्धा तिथे वाचलं. एवढ्या उंचावरून जर मोठी व्यक्ती जर पडली असती तरीसुद्धा त्याला कुठे ना कुठेतरी नक्कीच लागला असता, मुकामार तरी लागला असता. परंतु तारक मंत्राच्या त्या प्रभावामुळे आणि त्या मंत्रामुळे आपल्या बाळाला ते त्यांनी वाचवलं, आपल्या स्वामींनी आपल्या त्या बाळाला वाचवलं आणि छोट्या बाळाला काहीही होऊ दिलं नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तारक मंत्रामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की खरंच त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीवर कोणतंही संकट असो तर ते स्वामी आपलं संकट तारत असतात. त्यामुळे तारक मंत्राचं पठण हे आपल्या घरामध्ये दररोज केलं पाहिजे. तारकतीर्थ आपल्या घरामध्ये बनवलं गेलं पाहिजे आणि त्यामुळे आपल्या आपल्यावरती स्वामींचा आशीर्वाद राहतो. आणि ताईंनी जेव्हा हा अनुभव माझ्याशी शेअर केला तेव्हा मलाही अंगावरती काटे आले की एवढ्या उंचावरून जरी बाळ लहान बाळ पडलं असेल तरी त्याला लागलं नाही, याचा अर्थ तारक मंत्राने आणि आपल्या स्वामींनी त्याला वाचवलेलं आहे. आणि त्यानंतर तिची जी मम्मी होती त्या बाळाची, तर तीसुद्धा मला म्हणाली की मलासुद्धा स्वामींचं करायचं आहे. तेव्हा मी तुला मी सुद्धा तिला सपोर्ट केला आणि तिला सांगितलं अशा पद्धतीने तू स्वामींची सेवा सुरू करू शकतेस. तर अशा पद्धतीने हा अनुभव तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.